2014 भारतात हे वर्ष कसं कोण विसरू शकतंय? काही दशकांनंतर एवढं मोठं बहुमत कोण्या एका पार्टीला भारतीयांनी दिलं होतं. भ्रष्टाचाराचा मुद्दा त्यावेळी भलताच चर्चेत होता, त्यामुळे सत्तांतर होईल इथपर्यंत सगळ्यांना वाटत होतं. मात्र मोदी लाट जी आली होती ती आली होती नरेंद्र मोदींनी भारतीयांना जी स्वप्न दाखवली त्याच्यामुळे. अनेक गोष्टी होत्या, पण त्यापैकी एक मुद्दा ज्याच्यावर एक केस स्टडी आता समोर आली ती आहे 100 स्मार्ट सिटीच्या संदर्भातली. आणि हो, इथे फक्त चुका दाखवून देण्यापेक्षा हे स्वप्न सत्यात का नाही उतरू शकलं, विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या अंगाने याचा विचार करता काय झालं, या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. Narendra Modi म्हणाले की हीच शहरं देशाची अर्थव्यवस्था चालवतात, मोठ्या प्रमाणात रोजगार देतात. यांना स्मार्ट केलं, आधुनिक केलं तर आर्थिक विकासाच्या संधी वाढतील, पण त्यासोबतच लोकांच्या राहणीमानाचा, जीवनमानाचा दर्जाही उंचावेल. त्यासाठी हव्यात स्मार्ट सिटीज, त्या आपण एक दोन नाही तर 100. आपण म्हणालो ये तो सॉलिड आयडिया आहे, पण आज जवळपास 10 वर्षानंतर याचं काय झालं याकडे आपण पाहतो तर कुठंतरी गार्डन उभा करून शहराच्या आधीच हायक्लास असलेल्या भागाला अजून सुंदर बनवून त्या शहराला घ्या झालं स्मार्ट शहर असं म्हणून चालणार नाही. बाकी देशाचं सोडा, पण महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या दोन शहरांना आपण समोर ठेवूया, ती आहेत पुणे आणि मुंबई. आज कुठलाही सामान्य पुणेकर, सामान्य मुंबईकर त्याच्या शहराला स्मार्ट सिटी म्हणण्याचं धाडस करेल का? शहरात बाहेरून येणारा लोंढा किंवा वाढणारी लोकसंख्या ही मोठी समस्या नसते, तर त्याचं नियोजन न करता येणं हे असतं खरं अपयश. शहरात वाढणाऱ्या वाहतूक कोंडीच्या समस्या या काही एका दिवसात किंवा एका वर्षात तयार झालेल्या नाहीत. याची कल्पना नियोजन करणाऱ्या व्यवस्थेला नसते का? असो, आपण बोलतोय की स्मार्ट सिटी झाली का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीजींनी ज्या पुण्यातून स्मार्ट सिटीची घोषणा केली तिथेच आज लोक हा प्रश्न विचारत आहेत की स्मार्ट सिटीची कामं पूर्ण झाली म्हणताय तर काय झालं ते तरी आम्हाला सांगा. कुठंतरी जिम, स्विमिंग पूल, गार्डन, एखादी इमारत उभारली, प्रशस्त भागात लाइटिंग केली की झालं. वाहतूक कोंडीचं काय? प्रत्येक पावसात शहरं तुंबतात त्याचं काय? शहरातल्या कचरा व्यवस्थापनाचं काय? रोजच्या जगण्या मरण्याशी संबंधित या गोष्टी स्मार्ट सिटीत सोडवण्याचं लक्ष ठेवलं होतं की नव्हतं? उत्तर आहे नव्हतं. कारण स्थानिक स्वराज्य संस्था या गोष्टी हाताळत असतात. फक्त केंद्र सरकारकडून पैसा आला म्हणून, निधी आला म्हणून लगेच कामं झाली असं होत नसतं. आणि इथंच स्मार्ट सिटीचं स्वप्न गंडलं.
फक्त एखादी कल्पना करणं, भलेही त्याच्याबद्दल तो नेता किंवा पक्ष कितीही प्रामाणिक असला तरी त्याची अंमलबजावणी करता न येणं हे अपयशच म्हणावं लागेल. मुंबईचंच उदाहरण घ्या. प्रत्येक पावसाळ्यात आपण मुंबई तुंबल्याच्या बातम्या बघण्याची सवयच आपल्याला लागली आहे. बरं, हे असलं तरी अर्थव्यवस्था मुंबईची वेगाने वाढते, आर्थिक विकास तर होतोय, पण सर्वसामान्य लोकांच्या जीवनमानाचा, राहणीमानाचा दर्जा ढासळत चाललाय हे मात्र नक्की. कामाचे तास 8 वरून 9 झाले पाहिजे अशा विचारात सध्या राज्य सरकार आहे. तेव्हा शहरात कामावर जाणारी व्यक्ती कामावर येताना जाताना मिळून जर 3-3 तास ट्रॅफिकमध्ये जाणार असतील तर त्याच्या एकूण शारीरिक मानसिक आरोग्यावर काय परिणाम होत असेल हे प्रश्न जर शहरं सोडवत नाहीत तर त्याला स्मार्ट म्हणता येणार नाही. एकंदरीतच काय तर 100 शहरं स्मार्ट बनवण्याचा एक जुमलाच भारतीयांना येड्यात काढण्यासाठी आणण्यात आला. काय म्हणता पुणेकर, मुंबईकर, तुम्हाला वाटतं का की तुमचं शहर स्मार्ट झालेलं आहे? तुमच्या स्मार्ट शहरात काय सुविधा असली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये सांगा. आणि मोदीजींनी आणलेल्या स्मार्ट सिटी योजनेत तुम्हाला दिसलेला विकासही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.